नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
समर्थ विद्यानिकेतन येलूर येथे विद्यार्थ्यांच्या पालकांच्या क्रीडा स्पर्धा संपन्न. समर्थ विद्यानिकेतन येलूर येथे रविवारी दिनांक बावीस डिसेंबर रोजी शाळेतील विद्यार्थ्यांच्या पिता पालकांच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा होतातच, पण समर्थ विद्यानिकेतननं एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय. येलूरमध्ये विद्यार्थ्यांच्या बरोबरच पिता पालकांच्याही क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये शंभर मीटर धावणे, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, लंगडी, कबड्डी, रस्सीखेच असे अनेक प्रकारचे खेळ घेण्यात आले होते. स्पर्धेमध्ये सर्व पालकांनी अतिशय उत्साहानं सहभाग घेतला. शालेय उपक्रम म्हणजे केवळ अभ्यास नाही, तर पालक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचे एक उत्तम माध्यम आहे. क्रीडा स्पर्धा हे या उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. या स्पर्धांमुळे विद्यार्थी आणि पालक एकत्र येऊन एक सुंदर अनुभव घेतला. विजय पराजय दोन्ही स्वीकारण्याचे धैर्य मुलांमध्ये वाढवा यासाठी पालकांच्या मध्ये स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. सहभागी झालेल्या सर्व पालकांचा आणि यशस्वी झालेल्या सर्व पालकांचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.